आणि गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे संडे. आज नेहमीप्रमाणे मी चाललो आहे नवीन ब्लॉगसाठी माळशेज घाटात. काळू धबधबा, काळू वॉटरफॉल जो माळशेज घाटाच्या पायथ्याशी आहे, वरून दिसतो. आम्ही आता ट्रेन आली माझ्या मागे. हा बदलापूरचा ब्रिज आहे, ईस्ट वेस्ट. आता आम्ही आलो आहे नायरा पेट्रोल पंपावर पेट्रोल टाकण्यासाठी. आज गाडी आहे डॉक्टरांची. बदलापूर ते मुळगाव, खंडोबा ते मुळगाव, तिथे वडापाव खाण्यासाठी थांबले. खंडेराय देवस्थान मुळगाव. आम्ही आता माशावरून पुढे आलो आहे आणि पोचलो आहे गोरखगडच्या पायथ्याशी. इकडे गाडी पार्किंग केलेली आहे. हा सरळ रोड जातो दसई, कसारा, नाशिक, माळशेज घाट वगैरे. आणि इकडून वरती चढलं का इकडे समोर दिसतं आपल्याला डोंगरामध्ये हा आहे गोरखगड. नमस्कार मित्रांनो, आम्ही चाललो आहे काळू वॉटरफॉलला. तर तिकडे जाण्यासाठी माळशेज घाटाच्या पायथ्यापासून रोड आहे. तर आम्ही पुढून जो इकडचा रोड दिसतोय तिथून
लेफ्ट साईडला हरिश्चंद्रगड आहे.
लेफ्ट मारणार आहे. नमस्कार मित्रांनो, आम्ही सावरणे इथून जो माळशेज घाटात रोड जातो वरती तिकडून लेफ्ट टर्न मारलेला आहे आणि तिकडून इथे काळू वॉटरफॉलकडे जाण्यासाठी हा रोड आहे असा इथून सरळ. आणि इकडून हा जो रोड आहे हा सरळ जातो पुढे. तुम्ही सीन बघू शकता. आता पावसाळ्याची सुरुवात आहे, अजून काय पाऊस चालू नाही झालेला. बघा, इकडून जो रोड जातो सरळ माळशेज घाटच्या साईडला वरती असा, आणि आम्ही तिथून समोरून आलेलो आहे इकडून असं, आणि असं जाणार आहे इकडून. आता जून महिन्याचं स्टार्टिंग आहे, पावसाला अजून सुरुवात झालेली नाही. थोडा थोडा पाऊस पडून गेला, इथं हिरवगार झालेलं आहे पूर्ण. हे बघा, इथे एक वॉटरफॉल आहे वरती जाताना.
Bye bye.
हा हा आणि तो पण रस्ता ना असा चिखल खाली वर
जंगल सफारी चालू झाली आहे आमची आता. ही करवंदाची झाडं आहेत बाजूबाजूला,
सर्व
यावर्षी करवंद नाही झाडांना.
आहे का?
आता आम्ही थांबून करवंद खाणार आहे थोडं. बहुतेक इकडे रस्ता खराब असल्यामुळे गाडी पुढे जाणार नाही. आता इथं मागे गाड्या पार्किंग केलेल्या आहेत, आम्ही पण इथे गाडी लावणार आहे. आता आम्ही गाडी मागे पार्किंग करून पुढे चालत आलेलो आहे. बघा, हे वन विभाग ठाणे, इथं वाघाटीचा बोर्ड दिला आहे आणि आम्ही इथं चालत चाललेलो आहे पुढे. आम्ही तीन जण चालत चाललो आहे. माझ्याबरोबर आहे मुकेश आणि डॉक्टर मागे शूट करत चालले. त्याच्या पुढे रस्ता सापडायला गेला आहे, अजून त्याला रस्ता सापडलेला नाही दिसत आहे. तर बघू तो आम्हाला सापडतोय की नाही. इकडे पण गाड्या लावलेल्या आहेत, बरेच जण दिसतात पुढे आलेले. आपल्या मागून बाईक आलेली आहे, चढते वर, हळूहळू चढते. समोरून ट्रॅक्टर आलेला आहे. गाड्या जातात का वरती? हो, गाड्या जातात का वर?
हो, जातात जातात, जाऊ द्या जाऊ द्या.
हा धुक्यामध्ये दिसतोय तो वरती माळशेज घाटचा तो पॉइंट आहे. फोटो काढायला इकडे थांबतात. आणि इकडे समोर हे धुक्यामध्ये दिसत नाही, पण इकडे तो बोगदा वगैरे ह्या साईडला आहे. आता थोडेसे फोटोशूट वगैरे करून आता आम्ही पुढच्या वाटचालीला चा निघालेलो आहे. आता इथून हा सरळ रोड दिसतोय, हा जातो वरती. इकडे बाईक वगैरे पण जाते इथून. तिसरा बॅनर आहे सर्प गरुड ठाणे विभाग. हे जे डोंगर दिसतात हे माळशेज घाट आहेत. इथं ते सरांना करवंद भेटले आहेत, पण ते अजून पिकलेले नाहीत,
काय एक दोन काय
काळे पिकलेले आहेत. हे बघा, हे करवंद हे अजून पिकलेले नाहीत, हे छोटे छोटेच करवंद खाऊन आम्ही आता निघालोय पुढे. इकडे एक रोड जातो, ह्या साईडला एक वरती रोड जातो. अस्वल वन विभाग ठाणे. चौथा पोस्टर भेटलेला आहे आपल्याला. आता पंधरा मिनटं झालं आम्ही चालतोय. गाडीचा रस्ता नाही पुढे, गाडी जात नाही, म्हणून आम्ही चालतच चाललोय.
बाईक.
पण बाईकवाले येतात आहे तिकडे. बाजूला इकडे करवंदाची झाड आहेत मागे. आपल्या मागून बघा बाईक येते. बाईकवाले वगैरे इथे जाऊ शकतात. फोर व्हीलर जाण्यासाठी जरा प्रॉब्लेम येतो, फोर व्हीलर नाही नेता येत.
हाच रोड आहे ना दादा?
पूर्ण धुक्यामध्ये इथे तो वरचा पॉईंट आहे, इथून असा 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 गाड्या जातात, असे इकडे जातात बोगद्याच्या साईडला. जंगलातील किड्यांचा किरकिर आवाज येतोय छोटा छोटा. ती दाट जंगल आहे इकडे. या झाडाला इथे करवंद आहेत भरपूर.
काटेच तर काय याला?
अजून एक भेटलेला आहे करवंद. सुस्वागतम संयुक्त वन व्यवस्थापन समिती थिदबी निसर्ग पर्यटन केंद्र थिदबी वन विभाग ठाणे. आम्ही जंगलात आलो इकडे करवंद तोडण्यासाठी. यांना एवढे करवंद भेटलेत
इकडे इकडे इकडे.
आणि ते सरांना पण भरपूर करवंद भेटलेत,
हे मला पण भेटला.
सचिनला पण भेटलेले आहेत. एवढं आता जागा नाही याच्यावरती ठेवण्यासाठी, आता ते डायरेक्ट तोंड
शेवटी खावाच लागणार.
नाही, हातामध्ये.
तोंडात ठेवतात.
ए ए, हे बघ तुषार. हे हं?
आई राम राम. हे बघा लाल मुंग्या चावली तर वाट लागून जाईल. हे बघा मी करवंद तोडले आहेत, हे करवंद जमा केलेत बघा.
इकडे बघ कसं करवंद. वा वा वा, माझ्याकडे पण आहे.
सचिनला पण भरपूर करवंद सापडलेली आहेत. डॉक्टरांनी आणि मुकेशने करवंद तोडून आणलेत
मुकेशने डॉक्टरांनी करवंद तोडून आणले हे. आणि इथं वन विभाग ठाणे यांच्यावर कारवाई करणार आहे, कारण इथं झाडांना का कोणताही नुकसान दे- द्यायचं काम नाही इथे.
त्यांच्या. हे बघा करवंद आणलेत, छान करवंद भेटलेत त्यांना, त्यांनी पण छान आणलेत.
आहा, चला खाऊया आता.
छान करवंद आहे, तुम्ही बघू शकता, काळी काळी आणि एकदम टेस्टी पण आहेत. तर
हम्म
गोड आहे, गोड गोड
आम्ही आता
नाही नाही,
एकदम.
करवंदाचे
ओरिजिनल झाडा जंगलातले.
ओरिजिनल जंगलातले नॅचरली नॅचरली पिकलेले करवंद, करवंदाची झाडाची खायची मजा एक नंबर.
<laughs> तुम्ही जे खाता ते घरी तांदळात पिकवलेले असतात.
वा वा. हम्म तांदळात पिकवलेले एक नंबर टेस्ट आहे.
आहे का? भरून टाका. बघ ना पिशवी एखादी.
एवढं एवढं लांब नाही.
दिसतोय तो या साईडला हा माळशेज घाट आहे पूर्ण धुक्यामध्ये.
हा, हे काय ही नदी क्रॉस, हे काळू नदी.
हा आहे काळू धबधबा इकडे आणि आहे खाली काळू नदी दिसते आपल्याला ते येत आहे ना खाली.
इथे मोठं वॉटरफॉल खड्डा झाला असेल बघ.
आणि आम्ही आलो आहे काळू waterfall Malshej घाटमधील. आत्ताच पाऊस पडून गेलेला आहे, वातावरण तुम्ही बघू शकता, सिनरी बघू शकता तुम्ही बाहेर, एकदम छान अशी.
Tata bye bye.
पाऊस पडून गेलेला आहे. माझ्या मागे बघू शकता पठारे, या साईडला आहे माळशेज घाट आणि वातावरण एकदम थंड झालेलं आहे, म्हणजे एकदम फ्रेश आणि मस्त हवा आहे एकदम छान अशी.
अशा प्रकारे जोरदार पाऊस चालू झालेला आहे, तुम्ही बघू शकता. समोरचा रस्ता दिसत नाहीये.